मोबाईलऐवजी पुस्तकांची भेट द्या, सकाळ पुस्तक महोत्सवात प्रेरणादायी संदेश. पुस्तकांची साथ असेल तर पिढ्या घडतील, नितीन बानगुडे पाटील. बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा घरात पुस्तके ठेवा, कारण पुस्तकांची गुंतवणूक पिढ्या घडवते, असा प्रभावी संदेश देत शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांनी नगरकरांना वाचन संस्कृती जपण्याचे आवाहन केले. त्यांच्या ओजस्वी वाणीने आणि थेट हृदयाला भिडणाऱ्या उदाहरणांनी सभागृह दुमदुमून गेले. सकाळ माध्यम समूह आणि अहिल्यानगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुस्तक महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी झालेल्या व्याख्यानाला नागरिकांची अभूतपूर्व गर्दी झाली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी सकाळचे सहसंपादक प्रकाश पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. दैनंदिन गरजांसाठी आपण मॉलमध्ये जातो, तसाच आठवड्यातील एक दिवस मुलांना पुस्तकांच्या स्टॉलवर किंवा ग्रंथालयात घेऊन जाण्याचा संकल्प करा, असे आवाहन त्यांनी केले. व्यसने रोखायची असतील तर मुलांना ग्रंथालय, पुस्तके आणि चांगल्या मित्रांच्या संगतीत ठेवा, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला. गावोगावी आणि सोसायट्यांमध्ये पुस्तक बँक उभारण्याची कल्पना मांडत त्यांनी सांगितले, जशी पैशांची बँक असते तशी विचारांची बँक उभी राहिली पाहिजे. पुस्तकांची देवाणघेवाण वाढवा, वाचनाची साखळी निर्माण करा. त्यांच्या भाषणामुळे उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. टाळ्यांच्या कडकडाटात कार्यक्रमाची सांगता झाली आणि पुस्तकांच्या बँका उभारा हा संदेश प्रत्येकाच्या मनात घर करून गेला. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
म्हणजे खिडक्या नसलेलं घर. खिडक्या नसल्या तर त्या घरात प्राणवायूच येत नाही. पुस्तकं नसतील तर तुमच्या घरात प्राणवायू जगण्यासाठी जो गरजेचा तो नसेलच. खिडक्या नसतील तर तुमच्या घरात अंधार पडेल आणि अंधारात चाचपडणं फक्त हाती येईल. अंधारात समोरचं दिसत नाही, मग अडखळणं हाती येतं, मग पुढं नीट जाता येत नाही. पुस्तकाशिवायचं घर म्हणजे अंधारी वाट, अडखळणं, भरकटणं एवढंच हताश. पुस्तकं तुम्हाला वाट दाखवतात, पुस्तकं तुम्हाला अंधारात प्रकाश वाट निर्माण करून देतात, पुस्तकं तुमचा प्राणवायू बनतात, पुस्तकं तुमची आयुष्य वाढवतात. हे पुस्तकाचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे, सगळ्यात मोठं. आम्ही प्रचंड मोठे महाल बांधतो, करोडोंचे राजवाडे उभा करतो, पण या करोडोंच्या राजवाड्यामध्ये पुस्तकांची खोली सोडा, पुस्तकांचं कपाटही आता नसतं. मग हे राजवाडे कसले, हे महाल कसले? या अंधाराच्या खोल्याच तर आम्ही समजायला हव्यात. आणि या अंधाराच्या खोल्यामध्ये उद्याची पिढी वाढेल तरी कशी? ती त्या काळोखातनं प्रकाश कसा शोधेल? ती प्रकाशाची नवनिर्मिती कशी करेल? आमच्या काळात आमच्या पिढ्या साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकावर घडल्या. श्यामची आई पुस्तकातली काही वाक्य आमच्या मनापटलावर अशी कोरली गेलीत की ते आम्ही कधीच विसरू शकत नाही, कधीच.
श्याम आंघोळ करून.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.